श्री स्वामी समर्थ. जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण अन्नपूर्णेच्या स्वरूपामध्ये श्री स्वामी समर्थ आहेत हे पाहणार आहोत. अन्नपूर्णा ही पार्वतीचा अवतार आहे. हिंदू परंपरेनुसार घरातील सर्वांनी पोटभर खाऊन घालणाऱ्या गृहलक्ष्मीला अन्नपूर्णा मानतात. अक्कलकोट स्वामींनीही अशाच एका प्रसंगी प्रसाद भोजन दिले. कोनाळे गावाच्या रानातून जाताना श्री स्वामीबरोबर श्रीपाद भटासह सुमारे 100 सेवेकरी होते. त्या सर्वजणांना चालून चालून खूप भूक लागली होती. थोडे चालून गेल्यावर स्वामी एका शेतात बसले. तेथे त्यांनी शेतकऱ्यांनी फलाहार दिला, पाणी दिले, पण इतरांच्या भोजनाचे काय? स्वामी सर्वांना म्हणाले, त्या आम्रवृक्षाखाली जा, इतरांना वाटले तेथे कोणीतरी जेवण देईल. श्रीपाद भटांना मात्र समर्थावर पूर्ण श्रद्धा होती. काही मंडळींना घेऊन ते तेथे गेले. तेव्हा तेथे एक वृद्ध सुवासिनी प्रसन्न मुखाने उभी होती. श्रीपाद भटनी चौकशी केली तेव्हा महिला म्हणाली, आज आमच्यापैकी बरीच मंडळी इथे भोजनास येणार होती, पण अजून ती आली नाहीत. आता सूर्यास्त होत आला, त्यामुळे तुम्ही हे सर्व अन्न घेऊन जा. तिने शिजवलेला सर्व स्वयंपाक श्रीपाद भटांना दिला. ते सर्वजण जेवण घेऊन श्रीपाद भट व अन्य भक्त स्वामींकडे जाण्यास निघाले. त्यांनी त्या सुवासिनीस आग्रह केला, पण ती म्हणाली, तुम्ही पुढे चला, मी मागाहून दर्शनाला येते. श्रीपाद भटांनी सर्व सेवेकऱ्यास जेवण वाढून घेण्यास सांगितले. सर्व तृप्त झाले. अशा प्रकारे स्वामी समर्थांनीच सर्व भक्तांना अन्नपूर्णेकरवी भोजन घातले अशी सर्वांचीही श्रद्धा आहे. फार थोड्याचे भाग्य ज्यांना प्रत्यक्ष अन्नपूर्णतेचे प्रत्यक्ष दर्शन घेण्याचे भाग्य लाभले. अक्कलकोटास राहण्यास येण्याच्या पूर्वी गावाबाहेरील एका माळावर काही दिवस स्वामी राहत होते. तेथे येणाऱ्या एका गुराख्याच्या पोराला तुझ्या गावात येऊ का असे स्वामी विचारित. 2 दिवस त्यांनी काहीच उत्तर दिले नाही. दुसरे दिवशी तो या म्हणाला असे स्वामी गावात गेले. त्याप्रमाणे अक्कलकोटात श्रीगुरूंची ओळख म्हणून प्रमुख गुराख्याच्या मुलाशी झाली. अक्कलकोटास आल्यानंतरच स्वामींचे चरित्र उपलब्ध झाले. त्यापूर्वीचे विशेष उपलब्ध नाही.
एखादा स्वामी अक्कलकोटास त्यांचे एक आद्य भक्त चिंतोपंत टोळ यांच्या घरी असता वसंत ऋतूतील एका मध्यरात्री अंगणात पहुडलेले होते. तेव्हा स्वामींनी गाण्याची लहर लागली व गोरे रूप तुझे तुजला पाहिले सात ताल माडीवर ही जुनी लावणी स्वामींनी संबंध म्हटली. ती ऐकून पंतांना नवल वाटून ते म्हणाले, महाराज, आपण पूर्वाश्रमात गृहस्थ होता असे वाटते. आपली जात कोण, आईबाप कोण? स्वामींनी चटकन उत्तर दिले की आमची जात चांभार, आई महारीण व बाप महार. असे म्हणून महाराज पोट धरधरून मोठ्याने हसू लागले. अक्कलकोटास एक म्हातारी सोनारीण वेडसर दिसे, पण तिला स्वामींची भाषा इतरांपेक्षा जास्त कळे. एकदा तिच्या देखत महाराजास एक कलापाने प्रश्न विचारला, स्वामीनू, आपण कोण आहात? त्यावेळी श्री समर्थ म्हणाले, मूळ पुरुष वडाचे झाड दत्तनगर. हे ऐकून ती म्हातारी म्हणाली, वटपत्र शयनी मूळ पुरुष दत्तात्रय रूपाने अवतरले आहेत. नंतर कोणी एक कर्वे यांनी विचारले, हे महाराजांचे सत्यार्थ रूप वचन आहे काय? परंतु आपली जाती कोण? समर्थ म्हणाले, आम्ही यजुर्वेदी ब्राह्मण. आमचे नाव नरसिंहभान, काश्यप गोत्र, आमची मीन राश. पुन्हा विचारल्यास टाळक्यात पायपोस. पण काय रे, तुझी फक्कड मुलगी पुण्यास रात्रंदिवस फिरते, त्याची ज्ञानी कोण? हे ऐकून प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. आपण स्वामींची इतकी सेवा केली की महाराज अजून का प्रसन्न होत नाहीत, अजून त्याची कृपादृष्टी का होत नाही? याला कारण आपला मागील जन्म आपल्याला ज्ञात नाही. सर्वांनाच दुःखही असतात. श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.